तुम्ही हात काढा, हात घालू नका मागे मध्ये. हा चला, ए पिच्छा पिच्छा पाठी या.
मागे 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 मागे.
दादा पाठी आहे. ओ ताई थांबा ना 2 मिनिटं, थांबा थांबा. हो एका ठिकाणी थांबा की ताई 2 मिनिटं. ए सरक दीदी मागे. ओ ताई सरका थोडं थोडं मागे, बाबाच येत नाही. ए दीदी
पल्लवी ताई कुठे? पल्लवी ताई
ड्रायव्हरला कशाला आत बोलवतो?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.